नाशिक जिल्हा इगतपुरी तालुक्यातील सांजेगाव येथील तरुणाचा नाशिक मुंबई महामार्गावर राजूर फाटा येथे भर रस्त्यात खून करण्यात आलाय. भूषण लहामगे असं युवकाचं नाव असून भूषण जिल्हास्तरीय कुस्तीपटू होता. अज्ञातानं कोयत्यानं हल्ला केलाय आणि गोळी झाडून हत्या केली आहे. भूषण यांच्यावर बंदुकीचे 3 ते 4 राऊंड फायर करून मारेकरी फरार झालेत. हत्येची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठविण्यात आलाय. अधिकचा तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
दर्शन यलमामे.
आणि हे जे मयत झाले, हे कोण होते तुमचे?
माझा तो मामाचा मुलगा आहे. त्याचं नाव भूषण दिनकर लामगे.
नाव ओके. काय व्यवसाय काय होता त्यांचा?
त्याचा दुधाचा व्यवसाय होता आणि शेती करायचा तो. आणि तो इकडं आलेला होता. तो त्याचं कारण म्हणजे असं काही गाई गाई म्हशीसाठी चारा घेऊन जाणं, पीठ नेणं, त्याच्यासाठी तो आलेला होता. आणि काही एक कार्यक्रम पण होता. तो कार्यक्रम आटपून तो घरी चालला होता. घरी जात असताना असं ते राजूरपाटी तिथं काहीतरी तिथं हल्ला झाला आहे.
त्याच्यावर हल्ला झाला आहे.
ते आता हल्ला झाला का ॲक्सिडेंट झाला ही पूर्व माहिती म्हणजे मला नाही आहे, पूर्वकल्पना नाही त्याची.